तर आता आपण चाललेलो आहोत पागोटला. पागोटला एक गणपती आहे, तिकडे आपल्याला जाऊन एक असं कंटेंट बनवायचं आहे. पण विचार ना अजून काय करायचं काय करायचं, स्क्रिप्ट बिप्ट काहीच रेडी नाही आहे. तर आता डायरेक्ट जाणार आहोत आणि व्हिडिओ शूट करणार आहोत. कुठली करणार, कसं करणार आहोत, काय ते आम्हाला दोघांमध्ये. आणि माझ्यासोबत ती श्वेता असणार आहे, जी आपल्या लास्ट गणपतीची व्हिडिओ रील बनवलेली ना उरणच्या राजाची, तीच असणार आहे. तर आता ती भेटेल रस्त्यात, बघूया काय मस्ती होते, मजा होते, काय होते आणि कसं होते. मी तर हे चोरलेला फुरलेला शर्ट घातला आहे, पॅन्ट घातलं आहे, आपले कपडेच भेटत नाही भाई. रिपीट रिपीट किती रिपीट रिपीट करायचे. तू जाऊ दे, चल भेटू. तसं पण आपण हाफ पॅन्ट पण व्हिडिओ बनवतो. आता त्या फुल पॅन्ट घातलं मित्रांनो. चला एवढा लांब नाही.
काशीनगरचा राजा बघायला तर तुम्ही बघू शकता, अशा अतिशय सुंदर. आणि हे आमचे कार्यकर्ता तिशदादा, हा राज, नेहा,
हा काय हा
कासा. अरे झुम नाही होत.
त्याच्यात पण झूम पाहिजे.
अजून तू झुमच पाहिजे, तुझा तो मोबाईल मध्ये झुमच आहे सगळं.
हे बघ, बाप्पा बाप्पा पण नाही दिसत आहे राजला.
नाही, इथूनच घेऊ, बरोबर आहे. तर आज आलेलो आम्ही दर्शन घ्यायला. हे बघा माझ्या स्टार लोक. बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे.
आणि मूर्ती बघा किती सुंदर आहे. आणि ह्या राजाचं नाव आहे काशीनगरचा राजा.
खूप सुंदर आहे.
पागोटला लोकेट करते. तुम्ही नक्की सगळ्यांनी दर्शनाला या,
<laughs> काय गांगरले
दर्शनाला या.
गांगरले, आधीच गांगरले. गाईज माझा डायलॉग बघा. अरे वा, खरंच खूप खुश दिसतेस. देवाकडे मागितलेलं मिळालं वाटते. मिळालं म्हणे, म्हणजे खरंच तुझं लग्न ठरलं आहे. That is easy. Guys पेटला भेटले घेऊन आले. काय बोलता, भाडं कशाला असत
म्हणजे असं ओपन असं घेतलेलं तुझ्या काय यार. हो पण बघ ना, माझं नाव निमंत्रक मध्ये आहे, माझ्या ताईचं नाव आहे. अजून एक चान्स आहे तुझ्याकडे. काय माहिती बाप्पाकडे मागितलेलं तुला सुद्धा भेटू शकते.
गाईज एक चान्स आहे माझ्याकडे अजून.
मी काय बोलते, हे असं ठेवशील का?
काही चान्स भेटलेला आहे मला, सेकंड चान्स. शूट झालेला आहे.
हा, आणि लवकर घरी जायचं, मम्मी पप्पा भडकतील
काय ना गाईज, घरी नाही जायचं, तिला गणपतीजवळ जाऊन पत्ते खेळायचे गाईज, बाकी काय नाही नाटकी.
आणि पत्ते खेळायचे.
तर गाईज <laughs> कुठं बोलतो, तर आम्ही निघतोय आता घरी जायला. दर्शन बिर्शन शूट बीट झाले.